नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, मणिपूर तसंच गोवा या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या मतमोजणीला सकाळपासून सुरुवात. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपाची निर्विवाद बहुमताकडे वाटचाल. मणिपूरच्या निवडणुकीत भाजपा आणि काँग्रेस दरम्यान अटीतटीची लढत. मुख्यमंत्री ओक्राम इबोबी सिंग विजयी, इरोम शर्मिला पराभूत. पंजाब आणि गोव्यातल्या निवडणुकीत काँग्रेस आघाडीवर. सरकारी शाळांमध्ये नवविचारांना चालना देण्यासाठी धोरण बनवण्याची गरज, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. देशात शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या 12 कीटकनाशकांवर 2020 पर्यंत बंदी घालण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार प्रयत्नशील. आणि देशभरातल्या सरकारी जमिनींवरच्या अतिक्रमणांची माहिती देण्याचे सर्व सरकारी संस्थांना पंतप्रधान कार्यालयाचे आदेश. आता सविस्तर वृत्त. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, मणिपूर तसंच गोवा या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या मतमोजणीला आज सुरुवात झाली. देशातली सर्वात मोठी विधानसभा असलेल्या उत्तर प्रदेशात आणि उत्तराखंडमध्ये भाजपा तर पंजाबमध्ये काँग्रेस आघाडीवर आहे. मणिपूरमध्ये काँग्रेस आणि भाजपामध्ये अटीतटीची लढत होत असल्याचं चित्र आहे. तर गोव्यात भाजपाच्या हातून सत्ता जात असल्याचं आत्ताच्या निकालावरून दिसतंय. उत्तर प्रदेशातल्या 403 जागांपैकी 303हून अधिक जागांवर भाजपा आघाडीवर असून निर्विवाद बहुमताकडे वाटचाल सुरू आहे. समाजवादी पार्टी आणि काँग्रेस युती 72 जागांवर आघाडीवर आहे. समाजवादी पार्टीनं उत्तर प्रदेशात पराभव मान्य केला आहे. उत्तराखंडमध्येही भाजपा आघाडीवर आहे. काँग्रेसमध्ये झालेल्या फाटाफुटीचा फटका हरीश रावत सरकारला बसताना दिसतोय. उत्तराखंडमध्ये भाजपा 54 तर काँग्रेस 14 जागांवर आघाडीवर आहे. मणिपूरमध्ये 3 जागांचे निकाल हाती आले असून काँग्रेसचे ओक्राम इबोबी सिंह विजयी झाले आहेत. त्यांनी सामाजिक कार्यकर्त्या इरोम शर्मिला यांचा पराभव केला. एक जागा भाजपाला मिळाली आहे. गोवा विधानसभेच्या 40 जागांपैकी 11 जागांवर काँग्रेस तर 7 जागांवर भाजपा आघाडीवर आहे.
कार्यकर्ताओं का अभिनंदन करना चाहते हैं, अपने पदाधिकारियों का जिन्होंने प्रचार किया।
सत्ताधारी भाजपासाठी हा मोठा धक्का असून भाजपाचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकरही पराभूत झाले आहेत.
और आज का दिन हमारे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अमित शाह के लिए अभिनंदन का है। राष्ट्रीय अध्यक्ष के रूप में जो उन्होंने एक पैमाना खुद जो मेहनत की है और जो हम सबों को उन्होंने एक प्रकार से इंस्पायर किया है, प्रेरणा दी है, ये बहुत ही अभिनंदनीय है।
आतापर्यंत हाती आलेल्या निकालानुसार गोव्यात 2 जागा भाजपानं जिंकल्या असून एक काँग्रेसकडे गेली आहे. काही भाजपा नेत्यांच्या या प्रतिक्रिया.
लेकिन सबसे अधिक अभिनंदन है उत्तर प्रदेश की जनता का। जनता।
सर, मणिपुर में भी अब
देखिए, आप एक बात समझिए, ध्रुवीकरण की राजनीति लोग करने की कोशिश करते हैं. भारतीय जनता पार्टी. लोगों ने एक प्रकार से अवसरवादी गठबंधन भी बनाया, लेकिन भारत की राजनीति का एक बहुत बड़ा बदलाव क्या है? ये बदलाव ये है कि अगर लोग ठान लेते हैं, देखिए बीजेपी 300 के लगभग आ रही है, तो इस बात को समझिए आप, ये भारत की राजनीति में एक बहुत प्रभावी बदलाव है. मुझे बहुत गर्व है.
मैं सबसे पहले तो प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को बधाई दूंगा उनके कुशल नेतृत्व के लिए, उनकी पारदर्शिता और विश्वसनीयता के लिए, जिसमें आज पूरा देश उनके साथ खड़ा है, उनके पीछे खड़ा है. भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष श्री अमित शाह जी ने जिस प्रकार से इस पूरे चुनाव में एक शिल्पकार की भूमिका निभा की और पूरे चुनाव का आयोजन बहुत ही कुशल तरीके से किया, साथ ही साथ भारतीय जनता पार्टी के उत्तर प्रदेश का नेतृत्व हमारे उत्तर प्रदेश के अध्यक्ष केशव प्रसाद मौर्य जी, वहां के प्रभारी ओम माथुर जी, संगठन मंत्री सुनील बंसल जी, हमारे उत्तर प्रदेश का नेतृत्व राजनाथ सिंह जी, उमा भारती जी, कलराज मिश्रा जी और लाखों लाखों कार्यकर्ताओं ने जिस प्रकार से इस पूरे चुनाव को अटल परिश्रम और दिन रात मेहनत करके लोगों का दिल जीता है, मैं समझता हूं ये जीत उत्तर प्रदेश और उत्तराखंड की जनता की है. ये जीत उत्तर प्रदेश और उत्तराखंड के उस गरीब की है.
पार्टी तो धन्यवाद देती है जनता का कि जनता ने विश्वास जताया है, लेकिन पहली बार देश के नागरिक एक अपने जैसा लीडर देख रहे हैं. हर नागरिक बहुत मजबूत नागरिक है और साहसी नागरिक है. वो चाहता है कि उनका प्रधानमंत्री भी उतना ही साहसी और मजबूत हो.
देखिए, बहुत अच्छी जीत है ये और निश्चित तौर से ये देश के उत्तर प्रदेश के लोगों ने अपने आप को देश के विकास के जो माहौल है उसके साथ जोड़ा है.
उत्तर प्रदेश और उत्तराखंड की जीत एक ऐतिहासिक जीत होगी और ये ऐतिहासिक इसलिए कि ये पूरे देश के चुनाव नतीजों को एक नया आयाम प्रदान करेगी कि लोग अब जात पात पर नहीं, काम के आधार पे और तरक्की के लिए वोट दे रहे हैं. मोदी जी के नेतृत्व में जबरदस्त विश्वास लोगों का है. डिमोनेटाइजेशन पर इतने विपक्षी दल चिल्लाए, उनको समझा ही नहीं कि जो गरीब का प्लैंक पहले कभी कांग्रेस के साथ होता था, आज पूरा गरीब बीजेपी के साथ हो गया है. महिला और युवाओं का जबरदस्त उत्साह है और भारी परिवर्तन भारतीय राजनीति में यह है कि अब लोग गरीब भी तरक्की चाहता है.
उत्तर प्रदेश, पंजाब, मणिपूर, उत्तराखंड आणि गोवा या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांची मतमोजणी सुरू आहे. या निवडणूक निकालांचं विश्लेषण जनादेश 2017 या विशेष कार्यक्रमाद्वारे दुपारी 12 ते 1:30 वाजता होईल. तेव्हा पाहायला विसरू नका जनादेश 2017.
5 राज्यांच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार, कोणाचं सरकार येणार, दावे तर सगळेच करतायत, पण निर्णय मात्र 11 तारखेला. मतमोजणीचं क्षणाक्षणाला बदलणारं चित्र आणि त्याचबरोबर विश्लेषण आणि चर्चेची मेजवानी घेऊन येत आहोत जनादेश 2017 दिनांक 11 मार्च 2017 रोजी दुपारी 12 ते 1:30 आणि रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत जनादेश 2017.
सरकारी शाळांमध्ये नवविचारांना चालना देण्यासाठी धोरण बनवण्याची गरज आहे, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी सांगितलं. नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात नवाचार महोत्सव काल संपन्न झाला, त्यात ते बोलत होते. तरुणांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी नवे विचार उपयुक्त ठरतील, असं मुखर्जी म्हणाले. अटल नवाचार मिशन अंतर्गत 500हून अधिक शाळांमध्ये टिंकरिंग लॅब खुल्या झाल्याबद्दल मुखर्जी यांनी आनंद व्यक्त केला. उत्तर प्रदेशात लखनौ इथं झालेल्या पोलीस आणि दहशतवाद्यांमधल्या चकमक प्रकरणाचा तपास NIA म्हणजेच राष्ट्रीय तपास यंत्रणा करणार आहे. त्यासाठी NIAचं पथक घटनास्थळी दाखल झालं आहे, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी दिली. लखनौ चकमक प्रकरणी त्यांनी काल राज्यसभेत निवेदन दिलं. या प्रकरणी आतापर्यंत 8 संशयितांना अटक करण्यात आली असून त्यांची चौकशी सुरू आहे, असं ते म्हणाले. देशातला काळा पैसा कमी करण्यासाठी केंद्र सरकारनं गेल्या 3 वर्षात अनेक पावलं उचलली, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल लोकसभेत दिली.
याआधी कुठल्याही सरकारनं इतकी कठोर पावलं उचलली नाहीत. आम्ही अनेक कायद्यांमध्ये बदल करून कडक तरतुदी केल्या, असंही जेटली म्हणाले. कर चुकवेगिरी आणि इतर आर्थिक गुन्हे करून देशाबाहेर परागंदा होणाऱ्यांना चाप बसावा यासाठी अनेक देशांसोबत प्रत्यर्पण करार केले आहेत, असं ते म्हणाले. विजय मल्ल्याला भारतात परत आणण्यासाठी ब्रिटन सरकारशी चर्चा सुरू आहे, असंही त्यांनी सांगितलं. 2000 आणि 500 रुपये मूल्याच्या नव्या नोटा चलनात आल्यानंतर 24 फेब्रुवारीपर्यंत सुमारे 12 लाख नव्या नोटा रिझर्व्ह बँकेनं बाजारात आणल्या आहेत, अशी माहिती जेटली यांनी दिली. मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी यांनी राज्यात नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यान मतदार याद्यांमधून अनेक नावं गायब झाल्याचा मुद्दा उपस्थित केला. हे गंभीर असून सरकारनं आणि निवडणूक आयोगानं त्याची दखल घ्यावी, अशी मागणी त्यांनी केली. शिवसेनेच्या खासदारांनी आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा लोकसभेत उपस्थित केला. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी द्यावी, अशी मागणी खासदार चंद्रकांत खैरे आणि विनायक राऊत यांनी केली. राज्यात नाफेडच्या माध्यमातून अधिकाधिक तूर खरेदी केंद्र सुरू करावीत आणि तिथं मनुष्यबळाची व्यवस्था करावी, अशी मागणी भाजपा खासदार रक्षा खडसे यांनी केली. यंदा राज्यात तुरीचं विक्रमी उत्पादन झालं आहे, त्यामुळे केंद्र सरकारनं तुरीला हमीभाव मिळवून द्यावा, अशी मागणीही रक्षा खडसे यांनी केली. देशात शेतीसाठी सध्या वापरात असलेल्या सुमारे 12 कीटकनाशकांच्या वापरावर 2020 पर्यंत पूर्णपणे बंदी आणण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं सर्व संबंधितांकडून अभिप्राय मागवले आहेत. केंद्रीय कृषी राज्यमंत्री पुरुषोत्तम रुपाला यांनी काल राज्यसभेत याविषयी माहिती दिली. डायझिनॉन, फेनारिमॉल, फोरेट, बेनॉमिल कार्बरिल, थिओमेटॉन आदी कीटकनाशकांचा यात समावेश आहे. कृषी मंत्रालयानं यासंदर्भात गेल्या वर्षी एक अधिसूचना जारी केली असून कीटकनाशकांचं उत्पादन, वितरक आणि शेतकरी या सर्व घटकांकडून त्याविषयी सूचना आणि हरकती मागवल्या आहेत. कीटकनाशकांची सुरक्षेच्या दृष्टीनं फेरतपासणी करणाऱ्या विशेष समितीनं एकूण 13 कीटकनाशकं 2020 पर्यंत देशातून रद्दबातल करण्यात यावीत, अशी सूचना केली आहे. सध्या देशात 32 कीटकनाशकांच्या वापरावर पूर्ण बंदी असून 2 कीटकनाशकांचं उत्पादन केवळ निर्यातीसाठी करायला परवानगी आहे, असं रुपाला यांनी सांगितलं. पेटीएम मोबाईल वॉलेटमध्ये क्रेडिट कार्डच्या माध्यमातून पैसे जमा करताना 2% शुल्क आकारण्याचा निर्णय पेटीएमनं मागे घेतला आहे. 2 दिवसांपूर्वी पेटीएमनं ही शुल्कवाढ केली होती, मात्र त्यावर टीका झाल्यानं ही वाढ मागे घेतली गेली. डिजिटल व्यवहाराचा वापर वाढल्यानंतर पेटीएम मोबाईल ॲप लोकप्रिय झाला असून त्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय. देशभरातल्या सरकारी जमिनीवर असलेली अतिक्रमणं आणि जमिनींचं मोजमाप याची संपूर्ण आकडेवारी सादर करावी, असे आदेश पंतप्रधान कार्यालयानं संबंधित सरकारी कार्यालयांना दिले आहेत. पंतप्रधान कार्यालयाचे मंत्री राव इंद्रजीत सिंग यांनी काल राज्यसभेत ही माहिती दिली.
सरकारच्या विविध विभागांच्या ताब्यात असलेली जमीन, त्याशिवाय प्राधिकरणं, सार्वजनिक संस्था आणि इतर सरकारी संस्थांच्या मालकीच्या भूखंडांची सविस्तर आकडेवारी तयार करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. अतिक्रमित सरकारी जमिनी मोकळ्या करून उपग्रह चित्रांच्या साहाय्यानं एकूण जमिनींची नोंदणी अद्ययावत करणं तसंच सरकारी प्रकल्पांसाठी या भूखंडांचा वापर करणं या उद्देशानं हे काम हाती घेण्यात आलं आहे. विधिमंडळाचं कामकाज होळी आणि इतर सुट्ट्यांमुळे आता थेट 15 तारखेला होणार आहे. त्याआधी काल शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या या मागणीसाठी सलग तिसऱ्या दिवशीही विधानसभेत गदारोळ सुरूच राहिल्यानं आधी 2 वेळा आणि नंतर दिवसभरासाठी कामकाज तहकूब करण्यात आलं. सकाळी कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी गेले 32 दिवस आम्ही मागणी करत असलेल्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर अध्यक्षांनी लक्ष द्यावं अशी मागणी केली. गोंधळातच विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीचा अहवाल वाचला. त्यानुसार 14 तारखेपर्यंत सभागृहाला सुट्टी असणार आहे. समितीचा हा प्रस्ताव गोंधळातच मंजूर करण्यात आला. राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल त्यांचे आभार मानणारा ठरावही याच गोंधळात आवाजी मतदानानं संमत करण्यात आला आणि कामकाज दिवसभरासाठी स्थगित केल्याची घोषणा अध्यक्षांनी केली. विधान परिषदेतही शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं. त्यामुळे सभागृहाचं कामकाज काल दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. कामकाज सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडला. सरकार कर्जमाफीबाबत दुटप्पीपणाची भूमिका घेत असून शेतकऱ्यांमध्ये नैराश्य निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहे असा आरोप तटकरे यांनी यावेळी केला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या बँकांच्या फायद्यासाठी कर्जमाफीची मागणी करत आहे. या वित्तमंत्र्यांनी केलेल्या वक्तव्यावर टीका करत सरकारनं सावकारांचं कर्ज का माफ केलं असा प्रश्न उपस्थित केला. सरकारनं आणखी कर्ज घ्यावं आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशी मागणी तटकरे यांनी केली. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यावेळी बोलताना कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही असं सांगत सरकारला शेतकऱ्यांची संख्या कमी करायची आहे का असा प्रश्न विचारला. सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी बोलताना शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारून त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे अशी ग्वाही दिली. फक्त कर्जमाफीनं प्रश्न सुटणार नाही, शेतकऱ्यांवर पुन्हा कर्ज काढण्याची वेळ येऊ नये यासाठी सरकार काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही, ते हौद्यात उतरले. यावेळी सत्ताधारी भाजपा सदस्य आणि विरोधकांनी एकमेकांविरोधात घोषणाबाजी केली. या गोंधळातच काही कागदपत्र मांडण्यात आली. मात्र गोंधळ कायम राहिल्यानं सभागृहाचं कामकाज पहिल्यांदा तासाभरासाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यातल्या विविध महापालिका किंवा प्राधिकरणांच्या अखत्यारीतल्या रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत मुंबई उच्च न्यायालयानं सर्व संबंधितांना आदेश दिले आहेत. उच्च न्यायालयानं यासंदर्भात जनहित याचिकेच्या सुनावणीच्या वेळी काल हे आदेश दिले.
रस्त्यांच्या दुरुस्ती कामासाठी साहित्याची वाहतूक करणाऱ्या कंत्राटदारांच्या वाहनांना शहर विभागात दिवसाही प्रवेश द्यावा, कार्यालयीन कामकाजाच्या वेळेतही काम चालू राहील, संबंधित नागरिकांना वाहतूक पोलिसांनी प्रसारमाध्यमांद्वारे माहिती द्यावी असं न्यायालयानं आदेशात म्हटलं आहे. खड्ड्यांच्या तक्रारी व्हॉट्सअपद्वारे देखील नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी असंही न्यायालयानं सांगितलं. या आदेशांबाबत संबंधित महापालिका किंवा संबंधित प्राधिकरणांनी केलेल्या कार्यवाहीचा आढावा पुढच्या महिन्यात एप्रिलमध्ये उच्च न्यायालय घेणार आहे. केवळ शेतीवरच अवलंबून न राहता शेतीपूरक व्यवसाय करण्यावर शेतकरी भर देत आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यातही शेतकरी गट आणि महिला गटाच्या माध्यमातून शेतीपूरक व्यवसाय करणं सुरू झालं आहे. असाच एक व्यवसाय लोहारा तालुक्यातल्या महिलांनी सुरू केला, तो म्हणजे नैसर्गिक रंग बनवण्याचा. पाहूया त्याबाबतचा वृत्तांत.
गेल्या 4 वर्षात दुष्काळी परिस्थितीचा अनुभव घेतल्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यातल्या लोहारा तालुक्यातल्या रुद्रवाडी या गावातल्या महिला कुटुंबाला हातभार लावण्याच्या उद्देशानं बचत गटाच्या माध्यमातून एकत्र आल्या. त्यांच्या या इच्छेला तुळजापूरच्या कृषी विज्ञान केंद्रानं बळ दिलं. कमीत कमी पैशात आणि कमी वेळेत नैसर्गिक साधनांचा वापर करून नैसर्गिक रंग तयार करण्याचा व्यवसाय त्यांनी निवडला. यासाठी त्यांनी 2 दिवसांचं प्रशिक्षणही घेतलं.
निसर्गात जे अवेलेबल जे उपलब्ध स्रोत आहेत त्याचाच वापर आपण करून त्यापासून रंगनिर्मिती केलेली आहे की जेणेकरून पर्यावरणाला काही हानी पोहोचणार नाही आणि त्याचबरोबर मानवी आरोग्याला देखील काही हानी होणार नाही आहे. आणि त्याचबरोबर एखाद्या बचत गटाला एक चांगला उद्योग निर्माण होईल या दृष्टिकोनातून या प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं.
या महिला स्वतः शेतात जाऊन रंगांसाठी आवश्यक पळसाची फुलं, पालक भाजी, मेहंदी, मंजिष्ठा, निलगिरीच्या पानांबरोबरच झाडांच्या साली, मुळं, बिया जमा करतात आणि त्यावर योग्य ती प्रक्रिया करून रंग तयार करतात. 1 किलो रंग तयार करण्यासाठी साधारण 100 रुपये लागतात. अवघ्या अर्ध्या तासात रंग बनवून होतो. त्यामुळे महिलांना घरातली कामं आवरूनही हे काम अगदी सहज करता येतं.
बायांचा पण पैशाचा काहीतरी व्यवसाय धंदा व्हावं म्हणून शेतात आम्हाला पालक भेटते, पळसाचे फुल भेटते, करडी भेटते, जे हा आणि काय काय शेतात भेटते. आम्ही रोज शेतात जातो, मग त्यामुळे असं आम्हाला वाटलं की हे आपल्याला सगळं भेटते, आपण करून बघावं, काय तर जोडधंदा होईल आपल्या ह्याला घरांना माणसांना मदत होईल.
रसायनयुक्त रंगांऐवजी नैसर्गिक रंग वापरले तर पर्यावरणाची हानी तर टळेलच, शिवाय शरीरावर होणारे विपरीत परिणामही टाळता येऊ शकतील.
हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, मणिपूर तसंच गोवा या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या मतमोजणीला सकाळपासून सुरुवात. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपाची निर्विवाद बहुमताकडे वाटचाल.
मणिपूरच्या निवडणुकीत भाजपा आणि काँग्रेस दरम्यान अटीतटीची लढत. मुख्यमंत्री ओक्राम इबोबी सिंग विजयी, इरोम शर्मिला पराभूत. पंजाब आणि गोव्यातल्या निवडणुकीत काँग्रेस आघाडीवर. सरकारी शाळांमध्ये नवविचारांना चालना देण्यासाठी धोरण बनवण्याची गरज, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. देशात शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या 12 कीटकनाशकांवर 2020 पर्यंत बंदी घालण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार प्रयत्नशील. आणि देशभरातल्या सरकारी जमिनींवरच्या अतिक्रमणांची माहिती देण्याचे सर्व सरकारी संस्थांना पंतप्रधान कार्यालयाचे आदेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.